तर मी दोन दिवसापूर्वीपासून माझा राजीनामा तयार ठेवलेला होता. तो तातडीने मी त्यांना माझा राजीनामा, पक्षाचा पदाचा राजीनामा अधिक पक्षाचा राजीनामा मी त्यांच्याकडे पाठवलेला आहे आणि राजगडला पण पाठवलेला आहे. खऱ्या अर्थाने गेले दीड वर्ष मी मनसेच्या कोणत्याही कार्यक्रमाला, कोणत्याही मेळाव्याला, जिल्ह्यातील कार्यक्रमाला मी स्वतः उपस्थित राहत नव्हतो. पण मनसेचं लेबल माझ्या पाठीमागे असल्यामुळे कोणत्याही प्रेस घेतल्या, कोणतेही मी कार्यक्रम घेतले की पत्रकार मनसेचे परशुराम उपरकर सरचिटणीस टाकत होते. पण मी माजी आमदार म्हणून अशा प्रकारचे टाकण्याचा अनेक वेळा विनंती करत होतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आजच्या या प्रेस कॉन्फरन्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यावेळचा शिवजन्मोत्सव अतिशय उत्साहामध्ये पक्षाच्या वतीनं साजरा करण्याच्या करता नियोजन करत आहे. या शिवजयंतीच्या निमित्तानं राज्याचा कारभार सन्माननीय अजितदादांच्या नेतृत्वामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस या महायुतीच्या सरकारमध्ये कारभार करत असताना छत्रपती शिवरायांच्या राज्यकारभाराचा आदर्श ठेवून आम्ही या ठिकाणी कारभार करण्याची शपथ घेत असताना आमच्या पक्षाच्या वतीने, पक्ष संघटनेच्या वतीने या शिवजयंतीच्या निमित्तानं स्वराज्य सप्ताह अशा पद्धतीच्या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम राज्यस्तरावर आणि पक्ष संघटनेच्या माध्यमातून जिल्हा स्तरावर आणि तालुका स्तरावर अशा पद्धतीनं तो राबवला जाणार आहे. या स्वराज्य सप्ताहाच्या कार्यक्रमाची सुरुवात बारा फेब्रुवारी रोजी गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी होणार आहे. या कार्यक्रमाला पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा, प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब, आमचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल आणि सर्व मंत्रीगण आणि प्रमुख नेते त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत.
This is relating to Electricity Department. Fear and concern amongst contract meter readers in Electricity Department, many of whom have completed service for more than ten years on contract basis, many of whom have crossed age to apply for any other government jobs, as to their fate. The steps the government intends to take to resolve this issue. Honorable Minister.
Shri Vijay Sardesai.
Just let the ministers.
हां.
सभापती महाशय, हे खूप धा वर्सां पयलीं दोन हजार धा अकरा हो स्टाफ घेतला. Actually P W D, power department, water resource department comes under C P W D manuals. Contract staff is not permitted. पूण चीफ इंजिनियर जे आशिल्ले तांणी ताजेर स्टडी करूं ना आनी त्या खातीर हे प्रश्न निर्माण जाले.
जिल्हा परिषद मराठी शाळा या शाळेमध्ये गेल्या आठवड्यात आपली लायन्स क्लब खेड ही संस्थामार्फत चित्रकला स्पर्धेचे आयोजन केलं होतं आणि या स्पर्धेमध्ये तीन नंबर त्यांनी काढलेले आहेत आणि या तीन नंबरला मंजिनियस केक यांच्यामार्फत बक्षीस देखील आहे. लायन्स क्लब खेड ही संस्था जी आहे ती हा आजचाच उपक्रम असं नव्हे, तर वेळोवेळी दरवर्षी अगदी स्तुत्य असे उपक्रम राबवत असतात.
अ, या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित असणारे आमचे अ, गणेश गावकर असतील, फरीद काजी असतील आणि बुवा तारी असतील. आज आम्ही अ, अशासाठी पत्रकार परिषद घेतलेली आहे की आता तुम्हाला माहिती आहे की देवगड तालुक्यामध्ये पूर्ण आंब्याचा सीझन आलेला आहे आणि डिसेंबरपासून जवळजवळ थ्रिप्सचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात तिथे वाढत आहे आणि थ्रिप्सचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान येत्या काळात मार्च मे मध्ये होणार आहे अशी अ, सगळ्यांची कळकळ आहे. कारण आम्ही जेव्हा गावात अ, या ठिकाणी फिरतोय, जवळजवळ आम्ही काल सौंदाळा ठिकाणी, वाडा या ठिकाणी होतो, त्यावेळी थ्रिप्सचा प्रादुर्भाव एवढ्या मोठ्या प्रमाणात होता की तिथले शेतकऱ्यांची व्यथा आम्ही ऐकून आजची ही अ, प्रेस घेत आहोत. खरं म्हणजे हा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आहे आणि उद्या आमचे नेते अंबादास दानवे या ठिकाणी येत आहेत आणि त्यांच्या अनुषंगाने आम्ही या थ्रिप्सबद्दल त्यांच्याकडे ज्या मागण्या मागणार आहोत त्या मागण्या अशा पद्धतीने असतील की आता जी कीटकनाशकं या ठिकाणी विक्रेते विकतायत ते थ्रिप्सच्या नावावरती, ती पूर्णपणे बोगस आहेत. ती त्याच्यावरती कुठचाही क्वालिटी कंट्रोलचा हे राहिलेलं नाही आहे. क्वालिटी कंट्रोल त्याच्यावरती रा अनुशासन त्याच्यावरती राहिलेलं नाही आहे. इथे कृषी विभाग, फळ संशोधन केंद्राने ह्यावरती औषध काढणं खूप गरजेचं होतं, पण अशा प्रकारचं कुठचंही औषध काढलं गेलेलं नाही आहे. तरी पण इथले जे विक्रेते आहेत, खत विक्रेते असतील, कीटकनाशक विक्रेते असतील, यामागे थ्रिप्स औषध म्हणून चार ते पाच हजार रुपये लिटर या ठिकाणी विकतायत आणि पूर्णपणे आंबा बागायतदार शेतकऱ्यांची फसवणूक करतायत, असा आमचा त्यांच्यावरती थेट आरोप आहे.
पण एक कमी जागेमध्ये तिथं ज्या वेळेला विस्तारीकरणाचा विषय येतो त्यावेळेला अनेकदा आम्ही वेगवेगळ्या याच्याने प्रयत्न करत असतो, कारण शेवटी आपल्या शहरामध्ये, तालुक्यामध्ये आरोग्य सुविधा त्या निमित्ताने उपलब्ध होणं सुद्धा त्या ठिकाणी गरजेचं आहे. मला ज्या वेळेला आरोग्य विभागाची ही जागा आहे त्यावेळेला पहिल्यांदा सांगण्यात आलं की आम्ही महिलांच्या जिल्हा रुग्णालयाचा प्रस्ताव तयार करतो. त्यावेळेला साधारणपणे आम्ही तालुक्यातल्या, कारण एक जिल्हा रुग्णालय आपलं अलिबागमध्ये असताना आमची सगळ्यांचीच मनापासूनची इच्छा होती की महिलांचं जे जिल्हा रुग्णालय आहे ते रोहा तालुक्यामध्ये व्हावं.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.